भाऊजी तुमच्यासोबत बोलायचं होतं थोडंसं, मले काम होतं जी तुमच्यासोबत भाऊजी. ये ना बस ना मग, बस ये ये. काय बोलत होतो तुला, काय सांगत होतो ती, ये बस ना. आणि हे रोशनी, रोशनी आहे का घरी? रोशनी रोशनी आहे घरी? हाय ते तिच्या रूम मध्ये आहे, बाबू बाईले दूध पाजत आहे. काऊन काही काम होतं का? बोलू का तिले? तुले काम आहे का त्या बहिणीसोबत? आवाज देऊ का तिले? रोशनी नाही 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 भाऊजी, आवाज नका देऊ तिले, आवाज नका देऊ, आवाज देऊ नका. मला तुमच्यासोबतच काम आहे, तिच्यासोबत काम नाही आहे. तुमच्यासोबतच आहे, अन तिच्यासोबत नाही आहे, तुमच्यासोबतच बोलायचं होतं मला. अरे तू बोल ना मग, बोल ना, काय म्हणतो? बस बस पहिले बस खाली ना, मग सांग मला काय म्हणतो तो. बस, मी भाऊजी होय ना तुझ्याला. हा, बस बस खाली. काय आहे तुला, काय प्रॉब्लेम आहे काय नाही ते सांग. काही भाजीपाल्याच्या धंद्यात काही झालं का तुझ्याला? नाही भाऊजी, तसं गिसं काही झालं नाही. माया भाजीपाल्याचा धंदा ना लई चांगला चालून राहिला. तर सरका बस ना, सरका बस ना, मी काहून तसं तेवढा बसला तर सरका बस ना, सरका बस, चांगला बस आणि भिवू नको. काय काम आहे तर तुला सांग सरका सुद्धा मध्ये काय झालं होतं. अं, भाऊजी मी का म्हणलं, अं, आईले म्हटलं मी काल का बा मला शिकायचं आहे, डबल डिप्लोमा मायावाला नाही का राहिलं तर ते वर्ष करायचं आहे. मी आखरीचंच वर्ष सोडून दिलं तर मी आखरीच्याच वर्षी मला हे वाईट व्यसन लागलं होतं. आता मी तुम्हाला माहीत आहे ना सुधरलं बा म्हणून. हा आईनं आणि बाबानं मायावर विश्वास ठेवायला नाही पाहिजे का? काल आईचं आणि मायवाला आणि बाबाचं भांडण झालं, बाबांना आई ऐकूनच राहिले नाही. मी म्हटलं एकही रुपया लावू नका तुम्ही, मीच लावतो लागेच म्हटलं, सर्व खर्च मायावाला मीच उचलतो. हा पण मला म्हटलं आखरीचं वर्ष आहे मायवाला, इथंच रिओपन ऍडमिशन घेतो म्हटलं लागेच, तुम्ही जिथं म्हणा तिथं काढतो मी मायवाला. हा तर ऐकून नाही राहिले. हा बाबा आई नाही म्हणते, तुझ्यावर विश्वासच नाही. तू म्हणते आम्हाला म्हणते भीक मागायला लावतं का आणि असं करतं का आणि तसं करतं का, बाबा मध्येच बोलून राहिले तर म्हणून म्हटलं. <laughs> आता त्याचं चुकलं काय रे? हा काय चुकलं बी त्याचं वालं? माय बापाचं ते तू ना गड्डाच तसा खंदून ठेवला त्याच्यासाठी, तर त्याचं तरी काय चुकलं? हा <laughs> आता त्याचा विश्वास कसा बसन तू सांग. हा एकदाची त्याची चोट बसली चांगली तर त्याचा विश्वास कसा बसणार आहे? त्याचं काही चुकीचं नाही आहे, मला तर नाही वाटत त्याचं काही चुकीचं आहे बा म्हणून. तू ना त्याला गावच तसा दिला ना, ते दांदरून गेले बिचारे, गरीब आहे ते तर. भाऊजी मला समजते सगळं काही, पण मी ते एकही रुपया मागून नाही राहिलो का मला द्या का काही का काय. हा मी फक्त म्हटलं माझं शिक्षण करतो, हा काहीच नाही करत, लागेच पैसाही देतो म्हटलं तुम्हाला, माझ्याकडून जेवढा बनन तेवढा तेवढा माझ्याकडून जेवढं होईन बा तेवढं देईन म्हटलं, मी तुम्हाला घरी सपोर्ट करतो आणि माझं शिक्षणही करतो म्हटलं. तर ऐकूनच नाही राहिले, नाही नाहीच म्हणते, नाही नाहीच म्हणते, नाही नाहीच म्हणते, त्यावर विश्वासच नाही म्हणते. आता हे तुम्हाला माहीत आहे ना मी सुधरलो बा म्हणून. हा मी नाही करत ना आता डबल तसं. <laughs> काय म्हणतो मग आता तुम्ही काय करू? हा तुला शिक्षण करायचं आहे आता. हा हो रे <laughs> रोशन भाऊजी, मले माय राहिलेलं वर्ष काढायचं आहे, मला क्लिअर करायचं आहे. आणि दोन वर्ष मग नंतर मी अं, समोरचे डिप्लोमा झाल्यावर मग मी मायावाली हे घेतो, डिग्री घेतो. हा तर ते करतो म्हटलं मी. तर तीन वर्ष मला करावंच लागेल ना कसंही करून. आता एवढा पैसा लावला बाबानं आईनं, आता आता वरचं मी लावतो म्हटलं, आता माझ्या शिक्षण माझ्या भरवशावर मला करायचं आहे ना भाऊजी, तुम्ही समजावून सांगा ना. का बहीण माय बिन आता काय करा अबे पण तू आता मी सांगी नाही बी, मामा मामीजीला सांगेन बी मी. आणि तू नाही का आले का मग अजून म्हणतात तुले लागलं गिगलं व्यसन, कोणत्या कामाचं नाही धामाचं नाही ना. हा सारं येऊन मायावरच पडन बे. मग ते मामा आणि मामी आणि तुझी बहीण मलेच म्हणत तुम्हीच म्हणलं तुम्हीच म्हणलं तुम्हीच म्हणलं, असं नाही झालं पाहिजे. हा मी म्हणी नाही बी त्याले आणि त्याकडून भाग घेईन मी, सगळं करी नाही बी समजा. हा? नाही तर लागलं सुगलं मी वरचं थोडंफार मदतही करतो, तसं काही नाही. हा तू जर तुझ्याला चांगलं करायचं असेल, तुला चांगलं राहायचं असेल तर त्याच्यात काही नाही, मी सपोर्ट करीन तुला थोडाफार. हा पण लेका तू चांगला राहिला तर बरं, मी मंदात पडीन आणि तुला मलेच नाही का अं, हे करावं, हा माझ्याच विश्वासघात नाही करावं, म्हणजे सर्वांच्या नजरेत मग मीच पडाव, असं नाही झालं पाहिजे. एक तर मी जवळची जात नाही. नाही नाही भाऊजी, तुम्हीच लावून दिला ना मला हे भाजीपालीचा धंदा. हा तुम्हीच मला मदत केली का नाही? हा आणि मग मी आता थोडंसं जागेवर आहे आणि तुम्हाला माझ्या वागण्यात फरक नाही दिसून राहिला का? वाटतं का मी असं आता करीन बा म्हणून? हा मला खरंच माझं शिक्षण पूर्ण करायचं आहे मला. हा लाईफमध्ये काहीतरी करायचं आहे म्हणून मी म्हणत आहे भाऊजी, एक वेळा बाबांना आईसोबत बोला तुम्ही, तुमच्या मतानं ऐकन. आ आणि मला करू then समोरचं शिक्षण. हा आता अं, कसं अं, आता मी त्याच्या नजरेतून उतरून गेलो, तुमचं ऐकन तरी मी खरंच तुम्हाला दगा नाही देणार, तुमचं नावही बी खाली येऊ देणार नाही असं म्हणजे न तुम्हाला दगा देणारच नाही मी. कोणी म्हणणार नाही तुम्हाला का मायाच्यानं का बा यानं पुढाकार घेतला का असं का तसं. मी खरंच तुम्ही तुम्ही मला सपोर्ट करा ना, तुम्ही तसं चांगला वागीन. मला आता लय अद्दल घडली भाऊजी, तुम्ही मला साथ देता मला माहीत आहे. एवढं तुम्ही भाजीपाल्याचं माय करून दिलं, एवढं करून द्या, मग मी जन्मभर तुमचेवाले उपकार हे नाही करणार भाऊजी खरंच. पाय बरं रोशन मग. हा मी म्हणतो तसंही मामाले आणि मामीजीले. हा पण मग तू सरकार सुद्धा वाग बा. हा म्हणजे जेणेकरून कसं त्याचं नावही हे डॅमेज नाही झालं पाहिजे ना, माझं नाव डॅमेज झालंच नाही पाहिजे ना. तुला सांगतो बा, नाही तर मग मा इतकं वाईट कोणी नाही बरं. हा तू जर तू तू जर अजून पुन्हा विश्वासघात करशील ना तर मग मा इतकं वाईट नाही आहे. मी जेवढा चांगला आहे ना तेवढा वाईट बी आहे मग बाबू, लक्षात ठेव. मी हे नाही अं, हे ते करणार कारण तू माय बायकोचा भाऊ आहे का काही होय का काही होय, तू माय बाप राहिले दूरच, मीच तुला पेनाटीन धरून चांगला मग. हा भाऊजी असा वेळच येणार नाही, असा वेळच नाही येणार, खरंच नाही येणार असा वेळ. मी खरंच तसा वागणारही नाही आता. भाऊजी भाऊजी रोशनी आली भाऊजी. हा तिच्या समोर नाही का गोष्टी नका करू, नाही तर ठेवाली ना आपले आपण तुम्ही जायच्या पहिलेच का नाही आई बापाले भडकून देत, आगीत तेल टाकून देत. हा तुम्हाला सांगतो, रोशनीच्या समोर गोष्टच नका करू तुम्ही, जोपर्यंत आई बाबा मानत नाही तोपर्यंत. हा <laughs> तुला माहीत आहे ना तुझी बहीण कशी आहे तर? हा, नाही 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 सांगत मी तिला काहीच, माझ्यासोबत बोलतच नाही ते, तर काय सांगू तिले?
याचं काय चालू आहे घरे? हा दोघाचंही बी कायचं चालू आहे घरे? याचं काही नाही काही चालू आहे, पण काय चालू आहे ना काय नाही तर या रोशन्यानं नवीनच काय लावलं तर काय माहीत. हा ये कालपासून जास्तच दिसून राहिला सूरज सोबत, या सूरजजी सोबत जास्तच अं, गिटमिट चालू आहे. काय चालू आहे यायचं ना काय नाही तर. काढली का गोष्ट मग तुला रोशन ते आई जवळ बाबा जवळ शिक्षणाची काय म्हणे रे?
तर काय म्हणे काय म्हणे म्हणून राहिली अजून काही नाही म्हणे मध्ये, मग मानूनच राहिले नाही ते. आता भाऊजीसोबत बोललो मी, आता भाऊजी संध्याकाळी येणार आहे, बोलणार आहे, माहीत पडन. मला तर वाटते भाऊजीच्या मतानं ऐकन म्हणून.
आणि भाऊजी म्हणे मला सपोर्ट करन म्हणून.
माय मग तर चांगला आहे रे सुरत दादा तुला सपोर्ट करन तर. हा सुरत दादा लय मस्त आहे. हा आणि लय दयाळू आहे बाई सुरत दादा, खरंच लय मस्त आहे. मी केव्हा बी गेली ना रोडवर दिसली बस स्टॉपवर गेली तर माझ्यासोबत बोलतच राहते. काय करतो बाई सीतल, आ चालली का बाई कॉलेजमध्ये? माझ्यापेक्षा जास्त मोठा नाही आहे, लगेच दोन चार वर्षांनाच मोठा आहे. हा सुरत दादा पण बाईशिवाय बोलत नाही सुरत दादा, एवढा मस्त आहे का नाही, बाई बेटा करूनच बोलते माझ्यासोबत. त्या बहिणीला अक्कल नाही, एवढा चांगला नवरा भेटला तर दहा वेळा उठूनच पळते ते घरी. हा ते रोशनी ताई, हा तिला अक्कलच नाही. सांगत जा ना दोन शब्द त्या बहिणीला समजून सांगत जा ना, तू तर मोठा आहे रे.
ऐकते का होते घुबड तोंडी माया म्हणतो ना, ऐकत नाही ते. मग लय प पच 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 करत राहते निसती. मलेच तर अं, वरपते ते तोंडाले तोंड तोंडाले तोंड देते मोठा असून मी बी. हा भाऊजीचं काय हालत नसून करत बेकार. आता तर का भाऊजी म्हणे बोलत नाही म्हणे, भाऊजीसोबतही नाही बोलून राहिली ते, गेली इथून तर तर. मग बोलतच नाही आहे भाऊजी, सांगे मला बोलत नाही आहे म्हणे तुझी बहीण.
माय बाई कशी आहे रे तुझी बहीण मग? हा खरंच बाप्पा चांगल्याले वाईट ना वाईट आले चांगलं भेटते म्हणते ना, ते बरोबरच आहे बाई, ज्यानं म्हणलं असं त्यानं बरोबरच म्हणलं. हा एवढा चांगला तो सुरत दादा असून अजून किती चांगला नवरा पाहिजे रे त्या बहिणीले. आणि चांगला भेटला असता ना, याच्यापेक्षा चांगला नसता भेटला बाबू मग. आणि मग एखादी खामटोक भेटला असता तर काय केलं असतं त्या बहिणीनं काय माहित का बाप्पा. हा
जाऊ दे ते तिचं पात बसत. माय भाऊजी खरंच चांगली आहे व शीतले, खरंच चांगली आहे माय भाऊजी. आणि पाय बरं एवढं सगळं असूनही बी भाजीपाल्याचा धंदाही लावून दिला, कोण मायावर विश्वास नाही केला. हा मी सुधरतो म्हटलं ना, रडलो मी लय, हा लय रडत होतो, तर माझ्या भाऊजीनं मायावर विश्वास केला आणि मला कानी भाजीपाल्याचा धंदा लावून दिला. आणि किती चांगला चालून राहिला माया. हा एकही भाजीपाला आपल्या अंगात अंग- गावात नाही आहे, मायाच आहे, मस्त चालते माया भाजीपाला. हा आणि आता शिकतो म्हटलं तर भाऊजीले समजाव समजाव केलं. पहिले तर भाऊजी हसलेच, पण आता म्हणे नाही नाही मी बोलतो म्हणे, तुझ्या आई बाबासोबत बोलतो म्हणे. आता भाऊजीच तयार झाले आणि लागलं सागलं तर मला सांगतो म्हणे, मी करीन म्हणे तुला सपोर्ट, मग चांगला सुधार म्हणे. तरी माझी बहीण धडाची वागत नाही माझ्या भाऊजीसोबत. एखादी दुसऱ्या भाऊजी म्हण म्हण असताना तर म्हणलं असतं हिचं याची बहीणच माझ्यासोबत धड नाही लागत राहत, मी काय काय करू याचं असं म्हणलं असतं. पण नाही, ते भाऊजी नाही का माझ्या बहिणीचं बहिणीपर्यंत ठेवते आणि माय मायापर्यंत ठेवते ते भाऊजी. लय मस्त आहे ते भाऊजी. मग एवढा चांगला गावातला साहेब पोरगा किती मस्त आहे.
हो ना बाई खरंच. हा पण तुझे शिक्षण झाल्यावर तू इंजिनियर बनल्यावर मला विसरून तर नाही जाशील रे रोशन? तुला तिकडं कॉलेजमध्ये दुसरी जर भेटली तर मग तू माझ्या प्रेम विसरशील.
तसं नाही आहो मी, तसा बेमान नाही आहो शीतल, तसा बेमान नाही आहो मी, माहित आहे का? अगर मला तसंच पोरी बारीचं हे असतं ना तर पहिलेपासूनच मी टाइमपास केला असता. तुला सांगितलं ना मागच मी टाइमपासवाला पोरगं ना हाव म्हणून. मग गावातलं पोरगं हाव आणि कसं इमोशन आहे माझ्या अंदर. आम्ही एकदा तुझ्यावर केलं ना तर बस झालं. कोणी पोरगी किती काही चांगली माझ्या समोर आली आणि किती काही हे करन तरी मला तिचं काही घेणं देणं नाही. त्यासोबत मी इमानदारच राहीन, फक्त तू माझ्यासोबत इमानदार राहायचो. ते फोन फोन बंद करत जातो मित्र मित्र, मला नाही आवडत ते वालं ते शीतल.
<laughs> झालं ते येऊन जाऊन ना त्याच्यावरच बेलन तिला फिरवत जा मायावाल्या याच्यावरच. काय बापा तू रोशन कसाच करशील तर आता तुला माहीतच पडन म्हणा, तू कॉलेजमध्ये जाशील ना आता माहीतच पडन. पोरीसोबत बोला लागते, पोरासोबत बोला लागते, मग कॉलेज होय एकमेकासोबत शिका लागते तर बोला नाही लागत का? काम पडते तुला समजनच म्हणा. आता टेन्शन नको घेऊ. चल मग चालतं का घरी? आपलं खाणं तर झालं. मस्त होता रे त्या पिझ्झा.
लागत असन तर अजून घे ना, पाहिजे का?
नाही नाही, पोट भरलं मायवाला.
बरं मग चाल चाल, तुले सोडून देतो. आणि आज मी भाऊजीचीच गाडी आणली इकडं, तुला सोडून देतो आणि मग मी तिकडं जातो. आणि फोन कोण नाही उचललं चहा पॉईंट मायवाला? हा काय झालं असं, तब्येत तर नसन तिची जास्त. हा फोनही नाही उचलला मायवाला काहून तर तिला तीन चार मिस कॉल दिले मी ना, म्हणजे कॉलच केले म्हणा, पण फोन उचलला काहून नाही ना? थोड्या वेळा करून पाहा लागणार अर्ध्या तासानं.
बाई करू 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 माया असं अंग पाय दुखून राहिलं व. कधी येते तर हे माय सून जे जाऊन बसली मायच्या घरी तर पक्की बसलीच बाप्पा. आ अशी काही तिची तब्येत एवढं कोणतं काय झालं तर आ? तब्येत काही बरोबर झालीच नाही का तिची वाली? हे माय पोटवरही बी काही सांगत नाही मला. विचारलं का हो ना हा हो ना आज करते, सारखं सुद्धा सांगतही नाही. चाल बरं आता अजून विचारतो एक वेळा, कधी येते कधी नाही. तर जे जाऊन बसली मायच्या घरी काही याच नाही तिला, घरची काही फिकर नाही. हा घरची काही फिकर नाही हाय ना इथं करणार. हा का असं नाही का चांगली झाली तर ये बा म्हणून. हा झालं असं तर तब्येत पाणी बरोबर. पोट्ट तर झोपलं आहे. सागर, अय सागर, सागऱ्या
का काय म्हणतो आई, काय काय झालं?
काय झोपला होता का रे तू सागर?
नाही बा आई, झोप कुठं येते, असंच लेट लाव, अंग पाय दुखू राहिलं थोडंसं तर लेट लाव असंच. काय म्हणतो सांग ना, काय म्हणतो सांग ना, काय झालं?
काहून असं दिसून राहिलं रे भांगर गुंगरल्यावानी? काय झालं रे? आ झोपीत बोलून राहिला आणि झोप नाही लागली म्हणतो मले.
अहो काही नाही, जाऊ दे, बोल बरं तू बोल. आताच थकून भागून आलो, कसं दिसणार आहे मी? बोल तू काय म्हणत होती बोल.
अं, काही नाही, मी म्हटलं राणीचा फोन गिन नाही आलता का बा, येणार नाही का ते, कधी येणार आहे हे विचारत होती. झाली नाही का बरी तब्येत गिब्येत?
फोन केलता मी दुपारून तिले, पण नाही का उचलला नाही. दोन तीन वेळा फोन केलता पण नाही का उचललाच नाही तिनं. आता अजून संध्याकाळी करून पाहिन थोड्या वेळानं.
बापा अजून कोणती संध्याकाळी व्हायची राहिली रे तुझी वाली? साडेसात पावणे आठ वाजूनच राहिली. करून पाय ना फोन.
फोन केलाय तरी काय आता येऊन राहिली ते. आता मग पाहतो ना, अजून बरं नाही आहे तिले. कालच फोन केलता ते, तिच्या आवाजावरूनच ओळखू येते, बरंच नाही आहे तिले, अजून येणार नाही म्हणे ते दोन चार दिवस.
ठीक आहे मग, ठीक आहे. चांगली घुमवते नवऱ्याने, नवरा घुमते आणि आम्हाला बी घुमवते आता. हा आवाजावरून ओळखू आलं म्हणते तब्येत बरोबर नाही. आवाज काढाले का आहे नाही, पण ते संध्या म्हणते तर ते बरोबरच आहे. आ खोटी नाही आहे, पण हे नाट केलीच आहे बाई हे वाली राणी, खरंच नाट केली आहे माय सून. हा बरोबर नाटकं भरले आहे तिच्या अंगात, सतरा नखरे भर झाले. हा आता एवढे दिवस लागते का असं काय झालं तर? नुसतं थंडी लागून ताप आला तर एवढं बापा बापा काम करायचं नेट लागून राहिला तिने, बसली मायच्या घरी जाऊन.
चला बा म्हटलं दोन चार दिवस जाईन ना आराम करून म्हटलं दोन दिवस जाऊन येऊन म्हटलं वापिस. आता ना आठ दिवस झाले यायचीच आहे होडीपासून गेली तर. तर बस बायकोच्या स्थालावर नसते निसतं, मायचं काही घेणं देणं नाहीये. सकाळपासून उठून करते बा माय, आ तर बायकोली घेऊन यायचं बा म्हणून. हा काहीच घेणं देणं नाही. काय करण व हे आणि एखादी मला चालता उठता नाही आलं तर बस झालं बाप्पा. काय पोराचा या भरोसा नाही करण बा म्हणून बायकोच्या मांग मांग तुरु तुरु चाललं जाईल नाही तर माय बापाले सोडून. काय सांगता येते? आतापासून बायकोची कदर ना मायची कदर काहीच नाही. आ सकाळपासून उठून मला एवढं करा लागते. आ दोन पोरीचं याचं बापाचं माय, आ आणि बायको जाऊन बसली याची तिकडं. आ नेटेली थड नसलं बोलायला लावते आता. याचे काय करावं आता, दातही आपले न होटही आपलेच.
कधी आला भेजत नाही तू? हा औरंगाबादवरून कधी आला? रात्री आलो ना बे, तुला माहित नाही, तुम्हाला सकाळी दिसला होता. हा पण तू कामाच्या घाईनं चालला गेला, आवाज दिला होता मी तुले, पण तू काही पाहिलं नाही. रात्री चालवले का मी? काय माहित का माझ्या लक्षच नसन. आता घरी कुठे गेलो बे मी? घरी नाही गेलो, अन डबा ठेवला आणि लगेच इकडे हातपाय धुतली आणि इकडे आलो. तू दिसला माझ्या इथं बसताना इथं आलो. चालतं काय बे? हा चल ना जाऊ ना घेऊन अर्धी अर्धी. मी नाही येत, मला अगं ज्योतीचं माझ्या पहिलेच अं, किटकिट चालू आहे. तीन दिवस तिकडे बाहेर होतो का नाही, आणि तिले ते डॉक्टर जवळ जायचं होतं आणि आईसोबत तिचं झालं दोन दोन गोष्टीचं, त्याच्यामुळे ते आईसोबत काही गेलीच नाही आणि एकटं जा जात नाही ते. तर म्हणून मग आणि मी होतो नाही ना, तिला आला त्याचा राग, तर तिच्यासोबत झालं माझ्या दोन दोन गोष्टीचं. आणि आता जर मी पिऊन घेऊन गेलो ना बस झालं, मग वरातच काढते ती माईवाली. त्याच्यापेक्षा काय ते झगडे किरकिर घरात मी नाही घेत, आज नाही घेत मी आणि घेतही नाही मी. आणि तूही नको घेत, जाऊ दे. काय ले का ते हा, आठ दिवस गेले का ते, आठ दिवस गेले का ते, बरं आहे ते वहिनीवरी आहे म्हणून त्याच करते साथ. ज्योतिले असं दिसं असतं ना बस झालं असतं, राहिलीच नसती माझ्याजवळ ते. तू नाही का लेका भाषणच जास्त देतो बे लेका, भाषण जास्त दे आली. काय कर घरी जेवण खाऊन कर आणि झोप चुपचाप. कामावून आला ना का थकत नाही का बे तू? थकतो म्हणून तर चाल म्हणलं ना बे तुला, थोडीशी थकान दूर होते, घेतली दोन गोष्ट. <laughs> काय बे तू लेका
तुम्हाला घरदार गिर काही आहे नाही का? लेकरू बाय बायको गिको काहीच नाही? आ कामावून आले, डब्बा ठेवला ना, हात पाय धुतले आणि इकडं आले. जेवण खाऊन करायचं नाही का तुम्हाला? खायला प्यायला काही लागत नाही का? का पळून इकडले इकडूनच पक्षासाठी?
का बहीण माझी नाली का रे लावडीन मागत. <laughs> वहिनीला बरोबर माहित पडते सगळ्या काही गोष्टी. बरोबर आहे वहिनी, डोकसारी चालला होता घेऊन जायला घरी. बे तू अजून चढवतं का बे माय बायकोले बे? हा हो बे जत नाही.
काय रे काय म्हणता? ते काय तुमच्यासारखे आहे का बेअकलीचे कांदे? त्याले म्हणून राहिले अजून. आ चढवता का बे म्हणून? आ तुम्हाला घरदार नाही आहे, तुम्हाला काही नाही आहे. आ तुमच्यासारखे थोडी आहे ते उडान टप्पू. तुम्ही आहे उडान टप्पू.
उडान टप्पू आई बोलतो का माझी उडान टप्पू घे म्हणतो त्या बाबा म्हणतो उडान टप्पू म्हणतो नको म्हणत जाऊ.
माझ्या बापाचं नाव नका काढू म्हणतात. हा माझ्या बापाला काय म्हणू मी? माझ्या बाप तुमच्यासारखा नाही आहे. माझ्या बाप लय चांगला होता माझ्या मायासोबत. तुम्ही बा नुसते आले का इकडं बसता तिकडं बसता तिकडं बसता, त्या लेकराचा अभ्यास घ्यायचा का काही करायचा सारं मलाच करावं लागते. आ आले का पाय लावला का इकडं तिकडं हिंडालीत जाता. आ थोडंसं लेकराजवळ बसावं, त्याला शिक्षा शिकवावं थोडंसं. हा हल्ला पिल्ला झोपा आपल्या घरी. हा नाही इकडं पळत आले ते, इकडं पळत आले. चला घरी जेवाले आणि जेवून घ्या, नाही तर वाळून नाही करत बसत मी. झोप लागली आम्हाला बी, मार बसता इथं तर दरवाजा लावून देऊन येऊन नाही घराच्या बाहेर झोपायचं मग.
बहीण मा बी कटकटली का ती? येतो चाल येतो येऊन राहिलो.
लवकर मी दरवाजा लावून देऊन येऊ नाही देणार मग. झोपली का मी घरात? हा लक्षात ठेवा, उघडणारच नाही. लवकर या मग.
ते वहिनीच तुला बरोबर जागेवर आणते. हो, येतो म्हणते, आता बरोबर चालला घरी नाही का? तू नुसतं मजा कुठं माहिती चाल म्हटलं पाहिजे तर आला नाही. हा, नाही नाही, हा आता जाऊ दे म्हणले का घरी मधात आगीत तेल टाकते.